एक असा अभिनेता की जो पडद्यावरती खलनायक होता, पण पडद्याच्या पाठीमागे मात्र तो खरा नायक होता. जो चित्रपटामध्ये क्रूर वाटायचा पण रिअल जीवनामध्ये तेवढाच तो प्रेमळ होता. अशा एका महान अभिनेत्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, sadashiv amrapurkar. खरं तर हे त्यांचं खरं नाव नाही, त्यांचं नाव आहे गणेश कुमार नरवडे किंवा नलावडे. अहमदनगर जिल्ह्यामधील शेगाव तालुका आहे, त्या ठिकाणचं अमरापूर गाव आहे आणि या गावामध्ये एक संपन्न कुटुंब राहत होतं आणि त्या कुटुंबामध्ये होते द ना उर्फ दादासाहेब अमरापूरकर. अमरापूरकर हे त्यांच्या गावावरून पडलेलं ते नाव आहे. तर दादासाहेब त्या ठिकाणी राहत होते, अत्यंत मोठी आसामी होते. अहमदनगरमध्ये त्यांचं एक नाव होतं, एक सन्मानित व्यक्ती होत्या, प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते होते, स्वातंत्र्य सैनिक होते, नगरसेवकसुद्धा राहिलेले होते. म्हणजे सामाजिक, राजकीय, आर्थिक सगळ्या क्षेत्रामध्ये ते अग्रेसर होते. आता यांच्या पत्नीचं नाव आहे रमाबाई. तर यांना 11 मे 1950 रोजी पुत्रप्राप्ती झाली. नाव ठेवलं गणेश. पण त्यांच्या घरातले कुटुंबीय, मित्रमंडळी वगैरे या गणेशला तात्या म्हणून हाक मारायचे. तर या तात्याचं म्हणजेच गणेश यांचं म्हणजेच sadashiv amrapurkar यांचं शिक्षण जे आहे ते नगर इथं झालेलं होतं. त्याच्यानंतर म्हणजे सुरुवातीचं शिक्षण नगर इथं झालं, त्याच्यानंतर मग ते पुण्याला आले. पुण्यात पुणे विद्यापीठ जे आहे त्या ठिकाणी त्यांनी इतिहासाची त्यांची पदवी जी आहे किंवा MA जे आहे ते पूर्ण केलेलं होतं. आता शाळेमध्ये असताना, महाविद्यालयामध्ये असताना हे सगळं त्यांचं शिक्षण चालू असतानाच नाटकं करणं, एकपात्री प्रयोग करणं, कथाकथन करणं अशा पद्धतीचे प्रयोग ते करत होते, कामं ते करत होते आणि अनेक गोष्टीमधून लहानपणापासूनच त्यांनी याच्यामध्ये पारितोषिकं मिळवलेली होती आणि त्यांना अभिनयाची आवड ही उपजतच होती. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी आपलं करिअरच याच्यामध्ये करायचं ठरवलं होतं. खरं तर त्या काळामध्ये हा निर्णय जो आहे तो अत्यंत धाडसी होता, पण ते अभिनेता होण्यासाठी 1976मध्ये मुंबईला आलेले होते. आता सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटकांमध्ये काम करायला सुरुवात केली होती आणि हे सगळं चालू असतानाच 1979मध्ये नचिकेत व जय पटवर्धन यांनी दिग्दर्शित केलेला चित्रपट होता 22 जून 1897. तर या मराठी चित्रपटामध्ये त्यांनी पहिल्यांदा भूमिका केलेली होती, पण ती जी भूमिका त्यांनी केली ती लोकमान्य टिळकांची होती आणि त्यांनी आपल्या संधीचं सोनं केलेलं होतं. तर अशा पद्धतीनं त्यांच्या चित्रपट कारकिर्दीला सुरुवात झाली होती. पण 1981मध्ये त्यांनी हँडसप हे नाटक पण केलेलं होतं. त्यानंतर अविनाश मसुरेकर आणि भक्ती इनामदार यांच्याबरोबर ते काम केलेलं होतं. आता हे जे काम आहे, हे जे नाटक आहे ते गोविंद निहलानी यांनी बघितलं आणि अमरापूरकर यांना म्हणजे त्यांचं नाटक बघितल्यानंतर, अभिनय पाहिल्यानंतर त्यांना हिंदी चित्रपटामध्ये अर्धसत्यमध्ये घेण्यात आलं होतं, साईन करण्यात आलं होतं आणि इथंसुद्धा त्यांनी आपल्या संधीचं सोनं केलेलं होतं. हा जो चित्रपट आहे तो चित्रपट तुफान गाजलेला होता आणि त्याच्यानंतर मग हिंदी मराठी चित्रपटात म्हणजे ऑलरेडी चित्रपट आणि नाटकं यांची गाजायला लागली होती. आता चिन्ह, कन्यादान, मी कुमार, सूर्याची पिल्लं, हँडसअप, अकस्मात, बखर एका राजाची या नाटकांचं दिग्दर्शन त्यांनी केलं होतं. त्याचबरोबर अभिनयसुद्धा केलेला होता. आणि एका बाजूला त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा जो आहे तो मराठी रंगभूमीवरती उमटवलेला होता आणि जवळजवळ 10 ते 11 वर्ष त्यांनी सुरुवातीला फक्त नाटकामध्ये काम केलं होतं आणि ती कारकीर्द गाजवली. आणि त्याच्यानंतर मग अनेक चित्रपटांच्या ऑफर त्यांना आल्या होत्या, अनेक चित्रपट त्यांनी केले होते. खिचडी, सावरखेडी गाव, झेडपी, पैंजण किंवा दोघी, वास्तुपुरुष, आराराबा किंवा सख्खा भाऊ पक्का वैरी, तांबव्याचा विष्णू बाळा, आई पाहिजे, आघात, कुंकू झालं वैरी अशा चित्रपटामधून त्यांनी काम केलं होतं, भूमिका केल्या होत्या. आता अश्विनी भावे यांनी निर्माण केलेला कदाचित या चित्रपटात त्यांनी एक अत्यंत सहृदय अशा वडिलांची भूमिका केलेली होती. 2012मध्ये प्रदर्शित झालेला होऊ दे जरासा उशीर या चित्रपटामध्ये त्यांनी भूमिका केली होती. हा चित्रपट ऑस्करसाठी मराठीमधून नामांकन झालेलं होतं त्याचं. आणि चित्रपटांचा 100 वर्षाचा इतिहास उलगडून दाखवणारा बॉम्बे टॉकीज जो चित्रपट आहे त्याच्यामध्ये सुद्धा यांनी अभिनय केला होता, काम केलं होतं. मराठीमध्ये यांचं काम चाललं होतं, हिंदी चित्रपटसृष्टीसुद्धा यांनी गाजवलेली होती. आणि अर्धसत्य याच्यामधला जो खलनायक आहे त्याच्यासाठी त्यांना फिल्मफेअर अवॉर्ड मिळालेला होता. त्यानंतर Ishq, Coolie number 1, Gupt, aunty number 1, Jai Hind यांसारख्या चित्रपटात त्यांनी कॉमेडी पण खलनायक भूमिका केली होती. 1991मध्ये सडक हा जो चित्रपट आहे त्याच्यामध्ये साकारलेली महाराणी ही भूमिका त्यांची प्रचंड गाजलेली होती आणि त्या भूमिकेसाठी त्यांना पुरस्कारसुद्धा मिळालेला होता. आणि अर्धसत्यनंतर मग पुराणा मंदिर, नासूर, मुद्दत, वीरूदादा, जवानी, फरिश्ते, हुकुमत, कालचक्र आणि आखरी रस्ता वगैरे वगैरे जे चित्रपट आहेत याच्यामध्ये सुद्धा त्यांची भूमिका ही लक्षणीय होती. आणि त्यांनी अगदी धर्मेंद्र, अमिताभ बच्चनपासून गोविंदा, आमिर खानपर्यंत सगळ्या आघाडीच्या कलाकारांबरोबर काम केलेलं होतं. आणि चित्रपट केले, मराठी चित्रपट, हिंदी चित्रपट, मराठी नाटकं एवढं सगळं केलं आणि दूरदर्शनच्या मालिकासुद्धा त्यांनी केल्या होत्या. याच्यामध्ये एक आहे भारत एक खोज, त्यानंतर राज से स्वराज किंवा शोभा सोमनाथ की या मालिकांमध्ये त्यांनी काम केलं. भाकरी आणि फूल, कुलवधू या मराठी मालिका आहेत त्याच्यामध्ये पण काम केलं होतं. किमयागार आणि पैंजण या चित्रपटाची पटकथासुद्धा यांनी लिहिलेली होती. तर अशा पद्धतीने यांचं कलात्मक कार्य होतं आणि ते सगळ्यांच्या समोर आहे. पण त्यांचं सामाजिक कार्यसुद्धा जेवढं कलात्मक कार्य महान आहे तेवढं सामाजिक कार्यसुद्धा मोठं आहे. म्हणजे नगरचं वास्तू संग्रहालय जे आहे तर त्याच्यासाठी निधी उभारायचा होता, तर लाखो रुपयांचा निधी हा यांनी उभा केलेला होता. नर्मदा बचाव आंदोलन जे आहे त्याच्यामध्ये यांनी सक्रिय सहभाग घेतलेला होता आणि अनेक सामाजिक विषयांवरती यांनी गावोगावी व्याख्यानं दिलेली होती. आणि वर्ध्याच्या गांधी आश्रम जो आहे त्या ठिकाणी हे सतत जायचे आणि त्या ठिकाणी सामाजिक कार्य करायचे. त्याचबरोबर ती अभय बंग, बाबा आढाव, नरेंद्र दाभोळकर यांच्याबरोबरसुद्धा यांनी सामाजिक कार्य केलेलं आहे आणि या सर्वांबरोबर यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. आता मार्च 2014मध्ये होळीचा उत्सव होता आणि त्यावेळेस पाण्याची नासाडी होऊ नये ती रोखण्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस त्यांच्यावरती हल्लासुद्धा झालेला होता. अर्थात जे सामाजिक कार्य करतात त्यांच्यावरती मारहाण होणं किंवा हल्ला होणं हे अशा पद्धतीचं होतच राहतं, तशा पद्धतीने त्यांच्यावरसुद्धा हल्ला झालेला होता. तर अशा पद्धतीचं त्यांचं हे सामाजिक कार्य होतं. आता त्यांच्या जर वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर 1973मध्ये त्यांनी त्यांची शालेय मैत्रीण, त्यांचं नाव आहे सुनंदा करमरकर, तर त्यांच्याबरोबर ती लग्न केलेलं होतं आणि त्यानंतर त्यांना त्यांच्या कन्या ज्या आहेत त्यांचं नाव आहे रीमा अमरापूरकर. या रीमा ज्या आहेत त्यासुद्धा सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. तर अशा पद्धतीनं यांचा हा परिवार आहे, त्या परिवाराबद्दलची माहिती समोर येते. आता 1984 साली अर्धसत्यासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला होता. 1991 साली सडक चित्रपट जो आहे त्याच्यासाठी त्यांना पुरस्कार मिळाला होता. 98मध्ये इश्क चित्रपट जो आहे त्याच्यासाठी सर्वोत्कृष्ट खलनायक म्हणूनचं नामांकन झालेलं होतं. त्यांना फिल्मफेअर अवॉर्ड मिळालेला होता. सर्वोत्कृष्ट चरित्र अभिनेत्याचे पुरस्कार मिळालेले होते. असे अनेक असंख्य पुरस्कार त्यांना प्राप्त झाले होते. 200पेक्षा जास्त हिंदी आणि मराठी चित्रपटात त्यांनी काम केलेलं होतं आणि वयाच्या 60मध्ये त्यांना मधुमेहाचा आजार जडलेला होता. 25 ऑक्टोबर 2014 रोजी त्यांचा मधुमेह बळावला गेला, फुफ्फुसाचा संसर्ग झालेला होता आणि मुंबईमधील कोकिळाबेन रुग्णालयात त्यांना भरती करण्यात आलं. त्यांची तब्येत खालावली गेली, व्हेंटिलेटरवरती ठेवण्यात आलं आणि 3 नोव्हेंबर 2014 रोजी पहाटे 2:45 कोकिळाबेन रुग्णालयामध्ये त्यांचं निधन झालं. आता फुफ्फुसाच्या कर्करोगाने त्यांचं निधन झालेलं होतं. ते हे जग सोडून गेलेले होते. त्यावेळेस त्यांचं वय 64 वर्षाचं होतं. तर असे होते sadashiv amrapurkar. आता यांच्याबद्दल थोडक्यात माहिती आज आपण घेतली. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.